Look, there's my home, there's my world. See, it's the flower, mine is lost. Beyond space, beyond time, give me fire, clear my mind. Tale of love, so divine. You
गुरुत्वाकर्षणाचा संशोधक sir Isaac Newton.
just like I can
25 December 1642 साली जन्म झाला न्यूटनचा. लहानपणी होता तो एकलकोंड्या स्वभावाचा. खोलीत कोंडून स्वतःला खेळण्याशी खेळत बसे. सामान्य मुलांप्रमाणे मात्र त्याचे ते खेळणे नसे. सावलीवर चालणारे घड्याळ, चाकावर चालणाऱ्या गाड्यांचा पाहून लोक थक्क होत, स्वतः खेळणी तो बनवायचा. पृथ्वीच्या आवरणात वस्तू जशाच्या तशा राहतात कशा? बदलत नाही कशी कधीही ग्रहांची फिरण्याची कक्षा?
Call me by name, I will
चंद्र पृथ्वीभोवती सतत कसा फिरतो? आकाशात फेकलेला पदार्थ जमिनीवरच कसा पडतो?
be your secrets, be my
जमीनच ओढून घेते का कोणतीही वस्तू आपल्याकडे?
beyond
कुठली असावी ती शक्ती अद्भुत?
the light.
पडले त्यांना एकच कोडे.
I'm dreaming every night.
झाडावरून एकदा त्यांना सफरचंद पडताना दिसले. ते खालीच का बरे पडले? त्यांचे कुतूहल जागले. या घटनेनं त्यांच्या सर्व प्रश्नांचे कोडे सुटले. गुरुत्वाकर्षणाचे शोध तेव्हा सर आयझॅक न्यूटनने लावले. पृथ्वीच्या पोटातील गुरुत्वाकर्षण शक्तीच सर्व वस्तूंना आपल्याकडे खेचते. इतकेच नव्हे, चंद्रग्रहांच्या कक्षाही त्या शक्तीवरच अवलंबून असते. गुरुत्वाकर्षण शक्तीचे सिद्धांत या महान वैज्ञानिकाने मांडले. प्रगतीचे अत्युच्च शिखर विज्ञानाने तेव्हा गाठले. धन्यवाद.
Take my hand and bring me back.